नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, देशामधली पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणार आहे? देशामधली पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, देशामधली पहिली बुलेट ट्रेन ही मुंबई ते अहमदाबाद या दोन शहरादरम्यान धावणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, INS Arihant ही भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये पहिले स्मार्ट विलेज खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं स्मार्ट विलेज खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हरिसाल हे महाराष्ट्रामधले पहिले स्मार्ट विलेज आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, Barack Obama Audacity of Hope या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, कांजीरंगा हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? कांजीरंगा हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कांजीरंगा हे अभयारण्य एकशिंगी गेंडा यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम खालीलपैकी कोण करतात? जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम करतात. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, चले जाव चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेली चळवळ आहे? चले जाव चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेली चळवळ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1942 या वर्षी चले जाव ही चळवळ सुरू झालेली चळवळ आहे.
प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, भारताने खालीलपैकी कोणत्या साली राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही केलेली आहे? भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1993 या वर्षी भारताने आपला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, पंचशील तत्वे सन 1954 मध्ये खालीलपैकी कोणी अधिकृतपणे मांडली होती? सन 1954 मध्ये पंचशील तत्वे खालीलपैकी कोणी अधिकृतपणे मांडली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सन 1954 मध्ये अधिकृतपणे पंचशील तत्वे ही मांडली होती. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, खालीलपैकी कोणता एक कायदा आहे जो कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता एक कायदा आहे जो कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रौलट हा कायदा काळा कायदा म्हणून तो ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात, इंडिया गेट ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडिया गेट ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, इंडिया गेट ही वास्तू दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात, हेलसिंकी हे शहर खालीलपैकी कोणत्या एका देशाची राजधानी आहे? हेलसिंकी हे शहर खालीलपैकी कोणत्या एका देशाची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हेलसिंकी हे शहर फिनलँड या देशाची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात, सामाजिक न्याय दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? सामाजिक न्याय दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक न्याय दिन हा 26 जून या दिवशी सामाजिक न्याय दिन असतो. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात, पंचगंगा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? पंचगंगा या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, पंचगंगा या नदीच्या काठावर कोल्हापूर हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 15 पाहूयात, कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने केलेला आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात, कांचनगंगा हे शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमधलं शिखर आहे? कांचनगंगा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमधलं शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, कांचनगंगा हे शिखर हिमालय या पर्वत रांगेमधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 17 महाराष्ट्र या ठिकाणी एक शब्द आहे, तर महाराष्ट्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. महाराष्ट्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील कर्मधारय समास या ठिकाणी आपला योग्य समास होईल. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. यापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आपल्यासमोर 4 शब्द आहेत, तर या 4 शब्दापैकी आपल्याला योग्य शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील शुद्ध शब्द या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. विहंग या शब्दाचा आपल्याला अचूक अर्थ सांगायचा आहे. विहंग या ठिकाणी एक शब्द आहे, तर विहंग या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. विहंग. तर विद्यार्थी मित्रांनो, विहंग म्हणजे पक्षी या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये 5वा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. पहिली वसुंधरा परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली होती? पहिली वसुंधरा परिषद खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील रिओ दी जानेरो या शहरामध्ये पहिली वसुंधरा परिषद ही झाली होती. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. दख्खनच्या पठाराची सरासरी उंची खालीलपैकी किती मीटर आहे? दख्खनच्या पठाराची सरासरी उंची खालीलपैकी किती मीटर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील 300 ते 900 मीटर यांच्या दरम्यान सह्याद्री पर्वत यांची सरासरी उंची आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. कांडला हे पश्चिम किनाऱ्यावरचं एक प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कांडला हे पश्चिम किनाऱ्यावरचं एक प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कांडला हे बंदर गुजरात राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी खचदरीमधून वाहते? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी खचदरीमधून वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील तापी ही नदी खचदरीमधून वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. दत्तक वारसा नामंजूर करण्याचे धोरण खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने राबवले होते? दत्तक वारसा नामंजूर करण्याचे धोरण खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने राबवले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने दत्तक वारसा नामंजूर करण्याचे धोरण हे राबवले होते. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात.
पृथ्वी स्वतःभोवती फिरते या गतीला खालीलपैकी कोणती गती म्हणतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते तर या गतीला खालीलपैकी कोणती गती म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या गतीला परिवलन गती असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. हुगळी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून वाहणारी नदी आहे? हुगळी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून वाहणारी नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हुगळी ही नदी कोलकाता या शहरामधून वाहणारी ती एक प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. चंबळ नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून वाहते? चंबळ ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून वाहणारी नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चंबळ ही नदी राजस्थान या राज्यामधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. वैनगंगा या नदीवर खालीलपैकी कोणते धरण आहे? वैनगंगा या नदीवर खालीलपैकी कोणतं एक धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, वैनगंगा या नदीवर पेंच धरण आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजे CISF हे खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते? CISF हे एक केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल आहे, हे खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते? तर विद्यार्थी मित्रांनो, CISF हे गृह मंत्रालय यांच्या अंतर्गत कार्य करते. प्रश्न क्रमांक 31 वर, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? CISF यांचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं घोषवाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, संरक्षण व सुरक्षा या ठिकाणी त्यांचं हे घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. घटनेमधलं कोणतं परिशिष्ट पक्षांतरबंदी यांच्या संबंधीचं परिशिष्ट आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणतं एक परिशिष्ट आहे जे परिशिष्ट पक्षांतरबंदी यांच्या संबंधीचं परिशिष्ट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, 10वे परिशिष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34, सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने खालीलपैकी कशासाठी केला जातो? सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग खालीलपैकी कशासाठी केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग हा छायाचित्रण यांच्यासाठी केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35 वर, कंठस्थ ग्रंथीमधला बिघाड ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर हा केला जातो? कंठस्थ ग्रंथीमधला बिघाड ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, आयोडीन 121 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. संविधान सभेमध्ये मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? संविधान सभेमध्ये मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक या समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते?
तर विद्यार्थी मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक या समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. क्रांतिकारकांनी 12 मे सन 1857 रोजी खालील दिल्लीचा बादशाह म्हणून खालीलपैकी कोणाला घोषित केले होते? क्रांतिकारकांनी 12 मे सन 1857 दिल्लीचा बादशाह म्हणून खालीलपैकी कोणाला घोषित केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, दिल्लीचा बादशाह म्हणून बहादूरशाह यांना घोषित हे ते केले होते. प्रश्न क्रमांक 38 पाहूयात. संपत्तीचा हक्क पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा हक्क आहे? संपत्तीचा हक्क हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा हक्क आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, संपत्तीचा हक्क हा कायदेशीर हक्क या प्रकारचा तो हक्क आहे. प्रश्न क्रमांक 39 पाहूयात. भारतीय नागरिकत्व कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? भारतीय नागरिकत्व कायदा हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय नागरिकत्व हा कायदा सन 1955चा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 40, VVPATचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं आहे. VVPAT या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, VVPATचं voter verified paper audit trail या ठिकाणी आपलं योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक 41 पाहूयात. भारतीय राज्यघटनेमध्ये न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना अमेरिकेच्या राज्यघटनेवरून ती घेतलेली एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. सार्वजनिक काका असे खालीलपैकी कोणास म्हणतात? सार्वजनिक काका असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. बॉम्बे क्रॉनिकल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बॉम्बे क्रॉनिकल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे क्रॉनिकल हे वर्तमानपत्र फिरोज शाह मेहता यांनी ते सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. नागालँड, सिक्कीम आणि मिझोरम या राज्यामधून प्रत्येकी किती सदस्य लोकसभेवर पाठवले जातात? नागालँड, सिक्कीम आणि मिझोराम या प्रत्येक राज्यामधून लोकसभेवर एकूण किती सदस्य पाठवले जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, या राज्यामधून प्रत्येकी एक सदस्य हा लोकसभेवर पाठवला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. राज्यांचे राज्यपाल यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? राज्यांचे राज्यपाल यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 153 हे राज्यांचे राज्यपाल यांच्या संबंधित ते कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. संसदेची सर्वात मोठी समिती पुढीलपैकी कोणती समिती आहे? संसदेची सर्वात मोठी समिती पुढीलपैकी कोणती एक समिती असते?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, लोकलेखा समिती ही संसदेची सर्वात मोठी समिती असते. प्रश्न क्रमांक पुढचा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघत, भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा आहे? भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा आहे? तर हा कायदा 1972 या वर्षी तो पारित झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक 49, मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारा प्रमुख तलाव पुढीलपैकी कोणता आहे? मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारा प्रमुख तलाव पुढीलपैकी कोणता एक तलाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईला तानसा हा तलाव पाणी पुरवठा करणारा तो प्रमुख तलाव आहे. प्रश्न क्रमांक 50, कोणार्क हे सूर्य मंदिर भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं मंदिर आहे? कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं मंदिर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून किंवा गुगल पे करून तुम्ही ते 700 पेजेसचं अतिसंभाव्य प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.